उपस्थित सर्व लाभार्थी, माता, भगिनी, बंधू, विविध विभागातील उपस्थित असणारा सर्व वर्ग, कर्मचारी वर्ग, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, माझ्या मित्रांनो, राज्य शासनाच्या ग्रामविकास आणि पंचायत राज आयोजित केलेल्या आजच्या या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला देशाचे गृहमंत्री तथा सहकार मंत्री आदरणीय श्री अमित शाह साहेब.
शाह सरांना विनंती करते की ते कापून या पहिल्या हप्त्याचं वितरण.
आजचा दिवस खूप आनंदाचा आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब ज्यांनी गोरगरीब जनतेना घरकुल देण्याचं आश्वासन दिलं होतं ते आज पूर्णत्वात होत आहे. आज त्यांनी घरकुल योजना ग्रामीण टप्पा दोन याचं वितरण प्रमाणपत्र चालू केलेलं आहे. आज त्याचाच एक भाग म्हणून आपल्या काक्रंबा गावामध्ये एक अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या तालुक्याचे आमदार माननीय राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या प्रयत्नातून माझ्यासारख्या काक्रंबा गावाला एकशे नऊ घरकुल लाभाचा फायदा मिळाला आहे. जवळपास एक लाख अठ्ठावन्न हजार रुपयाचं हे घरकुल आहे आणि आज पंधरा हजाराचा हप्ता आपल्या अकाउंटला जमा झालेला आहे. माननीय अमितभाई शहा देशाचे गृहमंत्री यांच्यामार्फत जमा झालेले आहेत. जसं बांधकाम होईल तसं लोकांना, लाभार्थ्यांना लाभ भेटत राहील आणि यातर्फे गावाच्या वतीनं मी सर्वांचा आभारी आहे की हा लाभ जेणेकरून ग- गरजू लोकांना मिळालेला आहे आणि यापुढेही मिळत राहू हीच विनंती राहील त्यांना.